लागलो काटा.
त्याचा फोटो काढ पाहिला. ते सोड, इकडे बघ.
हे बघ, हे बारकं.
वरती वरती व्हायला वर.
ते बरोबर.
हे बघा, दोन खवली आल्यात मस्तपैकी. नमस्कार मित्रांनो, आमच्या मजेसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आज आपण आलो आहोत आर्याच्या गावामध्ये. आणि आर्याच्या गावामध्ये पाहताय तुम्ही यांची पारंपरिक मासेमारी आहे. हे असं तला डोंबून म्हणजे हातानेच मासे पकडतात. तर चला आपण बघूया आता त्यांना कोणाला किती मच्छी भेटले. आपण थोडा लेट आलोय. आणि आपल्या एका मित्राला मस्तपैकी मोठी वाम भेटली बघा. लागलो काटा. दाखव दाखव. आत्तापर्यंतचा सर्वात मोठा मासा ही वाम झालाय काम. आत्ताच उतरलेला हा.
चारून आणतो ते. ते जाम बारीक मास आहेत.
दिसला वाटतं.
माझा पण टोपली उलटी घातलेली तर गेला.
हाय काय, हाय हाय हाय. इकडं नाही, इकडं नाही, सुंदर इकडं राह, इकडं राह, इकडं राह. आणि याला आत्ताच वाम भेटलेली, परत काढला शिवडा. जवळजवळ एक तास झाला आम्ही इथं उभा होतो, कोणालाच काही भेटत नव्हतं. आणि ह्या साईडला हा कोपऱ्यामध्ये अचानक मच्छी सर्वांना भेटायला लागली आणि सगळ्यांनी इकडं जोर टाकायला सुरुवात केली.
ए त्याच्यावर ढाकण ठेव, ते लांबना ठेव.
ए प्रशांत, दाखवा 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 दाखवा. हे बघा, दोन खवली आल्यात मस्तपैकी.
अरे
ते ह्याचा पण फोटो काढ, आपला पोरगा.
हाय हाय हाय. आणि कडकच काढलाय.
त्याचा फोटो काढ पाहिला. ते सोड, इकडे बघ.
हे बघ, हे बारकं.
वरती वरती व्हायला वरती.
ते बरोबर, इथं बघ, इथं बघ, इथं वरती वरती.
नाही तर जाशील पाण्यात शिवडा घेऊन.
दाखव दाखव सोनू.
दाखवा दाखव. त्या बारक्यानी पण मग कसा मस्त साईजचा शिवडा आणलाय.
ए सुरू. ए पिशवी दे.
धर धर.
दे लवकर, बघ घालवला.
तुझ्यावरतीच अर्धा व्हिडिओ झाला माझा. आता परत एक शिवडा घेऊन आलाय.
इकडे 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 दाखव दाखव, तिथनं तिथनंच दाखव. हा बघा बारक्याने मस्त एक चिवडा पकडला. बोललो खाऊन
माझ्या तिथे दोन भेटले, दोन्ही श्रीकांतला भेटलेले. त्याच्या हातात
बुडवलीच तिला.
बघू दे हाय काय हाय काय बघतो.
पिशवी द्यायला कोण नाही वाटतं आलाय.
गेला रे,
कसा जाईल?
पायाला लागला काहीतरी.
हा हो का? हो
लागला हाताला पण.
काकी, तो बघा, तो बघा, हा बघा, हा बघा, हा बघा इकडे पाठी. हा तो बघा, हा तो पुढे पुढे. आयला घालवलं.
हाय रे, पण तो हाताला हाताला लागणार.
भेटत का नाही?
टाकलाय टाकलाय असं उलट गेला गेला आता गेला
हा हलवलं काय
नाही हाय टाकलाय
आला?
तो उलटा धराय पाहिजे होतास ना. हे बघा काकाई आता कोणतरी उतरला त्यांचा, ते फक्त पिशवी धरायला आहेत. ते मस्त एक शिवडा पकडलाय. ओके
ओके
भेटला. ये इकडं चल. याला मस्त पैकी काटला भेटला. काटला काही नाही पण पक्क एक शिवडा आणि एक आरलाय भेटलाय. खाऊलाय वाटतं. आरल्याच आहे.
त्यालाच दे घे, याचा आहे.
नको नको, तुझा नशीबच आहे.
नाही भेटलाय मला. अरे अरे भेटलाय का?
नको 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 आम्हाला, जा तुझा ने तू. नको नको आम्हाला.
ते घे तुझं.
अरे बाजूला हे तो देतोय, सांगतोय तुला, ते ऐकत नाही. घे दादा.
पण गाण्यावानी कर केला, भार मारतय. त्याने का मोजलं काय? गाण्यावानी लेवल केले.
अरे दिसू दे तर.
याला
असा टाकला कटलाय.
कटलाय कटला कटलाय नाही कटला.
काटला नाही, शिवडा आहे,
गेला.
राप टोपला राप पहिला.
दे दे इकडं दे, पिशी दे.
शिवडा आहे.
हा शिवड्यासारखा दिसलाय.
असा घ्यायचा तो
असा घ्यायचा.
नाही नाही, तसा जात उठत उठतोय तो तसा.
ए अरे
टाकलाय.
काढ आता.
आहे ना
नाही शिवडा आहे.
कटला आहे ना, कटला मी सांगतो कटला.
आता.
तो काय कटला कटला ओळखता येतं ना.
काय बघा दे ह्याच्यात दे.
दाखवतो दाखव.
नारळ निघाला.
जातो बाहेर बसतो, कंटाळा आला मला पण.
किती धरले शिवर?
काय बघ कुणी
कटलं आता निघतील बाहेर कटलं.
हो
असा कसा भेटेल?
नाही भेटला भेटला, थांब भेटला, थांब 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 साईडला भेटला, मी बघितला.
खाला घेत नाही.
हा बघ गेला, हा बघ.
तसा नाही भेटणार, नाही भेटणार सर. कटला होता बारीक. कटला कटला.
धो त्याला, धो. घालवशील घालवशील
आयला एवढ्या मेहनतीने भेटलं.
नंतर लागलाच वाटतं. आया आया शिंगटी गारली मोठी, 2-1 किलोची होईल ना. प्रशांत भेटला आता, बास बास झाला काम. हा बघा, हा प्रशांत आहे. सकाळपासून आणि टोपल्या आपला हे दाखव, टोपली दाखव.
काय
हे बघा एवढी मोठी टोपली आणले.
कसे टोपले आता समजेल मग आता
हा
दाखवतच नाही इथं टाकलाय.
दाखवत नाही पलत माझ्या इथंच बरं. चल आपण फिरून येतो, तू दाखवून तुला.
भेटला?
हाय हाय
हा?
तो उचलायला मला पाहिजे.
गेला?
याला आपल्याला भेटायचं.
उलटा घ्या ना. किती मोठा भेटला दाखवा.
हा बघा.
झाला काम. तुझा मासा आहेत का दाखव, किती भेटलं? आया आया किती शिवरे आहे? दोन दोन शिवरेने एक कटला. हे बघा लहान लहान पोरं सुद्धा मच्छी पकडायला घसरलीत. हीच आहे गावाकडची मजा. काढतो दादा.
इकडे दे. अरे दे.
आणि इकडे बघा पुन्हा एकदा खौल काढले.
दे. ठेव.
बघू गणपती बिनपती बनवशील एवढा. गाडकावर टाकलास का काय? काय माहिती.
किती पाणी आणलं काय?
असा होता त्याला असा घे.
अगो बघा कॅमेरा काढता बघा.
मग आया आया मस्त पड्ड्यात झाला. अशा उभा राहा एका ठिकाणी, नुसता धाव नको. तुला दाखवते बघ. अरे हा बघ इथं, हा बघ, हा बघ. हा तो बघ. अरे हा बघ, अरे हा बघ समोर. अरे यार यार हा बघ समोर. हा तो बघ. अरे बाबा पुढं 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 पुढच्या हा बघ इकडे, ह्या पानाखाली, ह्या पानाखाली. हा चालला घे. भेटला काय?
2 किलो आहे.
झालं ना 5 किलो जाय ना. तेवढा तेवढा तुझं काम झालं. दाखव, दाखवशील का नाही? तेवढा लागतच. भेटला? या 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 तू केव्हा आलाय काहीतरी? हा?
अरे नाही, अरे भेटला चल. अरे
चला माणूस घालून घालून गावी शिंगाली बारी. शिवना. हे बघा बाबा, किती वर्षापासून मच्छी पकडतो इथं? सगळ्यात जास्त आनंद घेत आहेत ते आई. एवढ्या लहान मोठ्या माणसांमध्ये पण आपले जुनी जाणकार माणसं पारंपरिक मासेमारीचा आनंद घेत आहेत. दाखवा दाखवा, मस्त आहे की एक शिवडा भेटलाय. आता कोट्यात झाला काय? झाला काम या वर्षीचा. तुला पण घेऊ.
चल. ए वा.
हे या इकडे, या इकडे.
अरे त्या पाण्याची
त्याला मारला काय पण?
बाबू.
गोप्रो.
मी काय काय त्याला मला झालाय.
पैसा.
याचा दाखव, शिवडा दाखव. गोपुरामध्ये शिवडा दाखव आणि बोल जरा, हा शिवडा.
शिवडा बारीक आहे बाबा.
तुमच्या आरे गावाची ही परंपरा किती वर्षापासून चालू आहे
ये चल सागर चल.
सांगा. झाल्यावर बोलायचं तरी.
हे किती वर्ष परंपरा चालू आहे काय?
त्याला बांधल्यापासून परंपरा चालू आहे.
हे पण तो हा टोपला.
त्याला बांध सांग.
जाऊ दे.
त्याला बांध.
हा सकाळपासून जवळजवळ 1 वाजल्यापासून इथं होता आणि आता त्याला भेटला बघा किती मोठा शिवडा. त्याचा आता वर्षाचा काम झालेलं आहे.
वैशाख पिशवी दाखव आम्ही.
आणि 2 खवली भेटल्या. ह्याच्या वल्गनी ह्याच्यापेक्षा जास्त मासं पकडायचं आहेत तुला.
अरे बघ, ह्याला मेन घे, ह्याला हा बघ, हा मेन, हा मेन. ए म्हात्रे मेन. माणसं घरी जातील तरी हा माणूस जाणार नाही घरी.
हा तलाशाप चुकवून येईल घरी.